श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? स्वामी भक्तीत लीन ना? अशी स्वामी सेवा करत राहा. स्वामी तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला एक असा रिच्युअल सांगणार आहे ज्याने तुमची फक्त नऊ दिवसात इच्छा पूर्ण होणार आहे. आणि या उपायासाठी तुम्हाला काही नाही, फक्त एक लाल धागा आणि एक पेजचं पान लागणार आहे तुम्हाला त्याच्यासाठी. मग धागा तुम्ही उलेनचा घेतला तरी चालेल. आणि त्या धाग्याला आपल्याला नऊ गाठी बांधायच्या आहेत, पण त्याची एक प्रॉपर टेक्निक, एक प्रॉपर पद्धत असणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो देखील कसा म्हणायचा, कोणता म्हणायचा, हे सर्व मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर बघा, हे वर्ष दोन हजार पंचवीसचं आहे आणि जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये देखील नाईन नॉट्स म्हणजेच नऊ गाठी बांधायच्या आहेत. या गोष्टीचा, या उपायाचा ना खूप लोकांना लाभ झाला आहे. हा उपाय तुम्ही देखील जर केला ना तर मी तुम्हाला सांगते शंभर टक्के तुमचं काम पूर्ण होईल. फक्त एक मनापासून विश्वासाने हा करा उपाय. तर चला आता आपण उपाय जाणून घेऊया काय आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले एक लाल धागा घ्यायचा आहे. मग लाल धागा कोणताही असू द्या, तो तुमचा, तो कमीत कमी नऊ ते बारा इंच एवढा असायला हवा. आणि त्यासोबत नऊ बारीक चिट्स, व्हाईट कलर, म्हणजे एक बुकचं पेज घेतलंय ना तुम्ही, त्याचे नऊ चिट्स काढा तुम्ही, बारीक बारीक फाडा. आपण लहानपणी खेळत होतो ना ते चिट्ट्या, त्याच प्रकारचं एक. आणि मग काय करायचे तुम्हाला, पेन घ्यायचा आहे. मग ब्ल्यू घेतला तरी चालेल किंवा रेड घेतला तरी चालेल. व त्यानंतर प्रत्येक चीटवर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. प्रत्येक चीटवर तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ना तीच लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला दहा हजार रुपये हवे असतील तर तुम्ही असं लिहायचं आहे की मला दहा हजार भेटले. मग नऊही चिठ्ठ्यावर तुम्हाला तेच लिहित राहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, त्या चिठ्ठीला फोल्ड करायचंय. पहिली चिठ्ठी फोल्ड करा, मग तिला हातात उचलून घ्या, त्यानंतर ती चिठ्ठी वाचा आणि असं समजा की तुमच्या हातामध्ये खरंच दहा हजार रुपये आले आहेत. डोळे बंद करून तुम्ही ते इमॅजिन करा, ते सुख फील घ्या तो तुम्ही. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, लाल तुम्ही जो धागा घेतलाय ना त्याच्यामध्ये त्याची गाठ बांधायची आहे. आणि तुम्हाला त्यानंतर युनिव्हर्सला thank you बोलायचं आहे. व त्यानंतर तुम्हाला या एक एक करत नऊही चिठ्ठ्या त्या लाल धाग्यामध्ये बांधायच्या आहेत. तो सगळा फील घेत राहायचा आहे, इमॅजिन करायचा आहे. व सगळ्या नऊ चिठ्ठ्या बांधून झाल्या की तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र अशा प्रकारे आहे, ओम क्ली कृष्णाय नमः, ओम क्ली कृष्णाय नमः, ओम क्ली कृष्णाय नमः. हा मंत्र कमीत कमी पाच मिनिट तरी म्हणायचा आहे. व त्यानंतर त्या चिठ्ठ्या तुम्ही देवघरात, चिठ्ठ्या म्हणजे जी गाठ बांधली आहे तुम्ही, गाठी करून त्या लाल धाग्यामध्ये बांधल्या आहेत त्या चिठ्ठ्या नऊ, त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवायच्या आहे. नंतर त्या तुम्हाला रोज बघायच्या आहेत. आणि लगातार नऊ दिवस तुम्हाला ह्या चिठ्ठ्या हातात घेऊन पाच मिनिटे तो मंत्र म्हणायचा आहे. त्याचसोबत तुमची जी इच्छा आहे ती फील इमॅजिन करायची आहे व युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे.
बघा, हे वर्षही नऊ नंबरचं आहे आणि नऊ नंबर हा मंगळला रिलेटेड आहे. त्यामुळे नऊ दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या चिठ्ठ्या कापूर घेऊन त्यांनी जाळायच्या आहेत व त्याची जी ॲश म्हणजेच राख असेल ना, ती तुम्हाला झाडामध्ये म्हणजे मातीमध्ये टाकायची आहे. बघा, नऊ दिवसामध्ये तुमची नक्की नक्की इच्छा पूर्ण होईल. एकदा मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या लाईफमध्ये एक पॉझिटिव्हिटी तरी नक्कीच येईल. त्याच्यामुळे हा उपाय नक्की करून बघा व त्यासोबत तुमची मेहनत चालू राहू द्या. युनिव्हर्स तेव्हाच तुम्हाला मदत करेल जेव्हा तुम्ही मेहनत कराल. तुम्ही फक्त जागेवर बसून चिठ्ठी लिहून किंवा हे करून होणार नाहीये. त्याचा फक्त काय होणार आहे की तुमचं कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंडला सारखं जागृत करत राहणार आहे की ही इच्छा पूर्ण झाली आहे आणि मग तुम्हाला असं ती मेहनत करण्याची खूप जास्त इच्छा होणार, तुम्ही त्यासाठी खूप धावपळ करणार. त्याच्यामुळेच हे लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे तेच असतं की तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते काहीतरी करण्याची. जर आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला सांगत राहिलो की ती गोष्ट झाली आहे, तर सबकॉन्शियस माइंड तुम्हाला शांत बसू देत नाही जोपर्यंत ती गोष्ट पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय तुम्ही नक्की ट्राय करत राहा, त्यासोबत स्वामींची सेवा करत राहा. तर चला मंडळींनो, आपण अशाच अनेक नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत राहणार आहोत. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.